गेल्या काही दिवसापासून राणे बंधूंमध्ये शीतयुद्ध पाहायला मिळत आहे. भाजपाचे नेते आणि मंत्री नितेश राणे यांनी काही दिवसापूर्वी धाराशिव येथील मेळाव्यात बोलताना सगळ्यांचा बाप म्हणून भाजपाचाच मुख्यमंत्री बसला आहे, सगळ्यांनी लक्षात ठेवा असे वक्तव्य केलं होतं. त्यानंतर नितेश राणेंचे बंधू निलेश राणे यांनी त्यांना एक्स पोस्टद्वारे सल्ला दिला. नितेशनं जरा जपून बोलावं, मी भेटल्यावर बोलेनच, पण आपण बोलताना सगळ्या गोष्टीचं भान ठेवून बोललं पाहिजे, असं त्यांनी म्हटलं होतं. यानंतर आता पुन्हा एकदा राणे बंधूंमध्ये झुपल्याचं पाहायला मिळत आहे. मंत्री नितेश राणे यांनी एक्सवर पोस्ट करत निलेश राणे यांना युती धर्माची आठवण करून दिली आहे. नितेश राणे यांनी एका कार्यकर्त्याचा व्हॉट्सअप चॅटचा स्क्रीनशॉट शेअर केला आहे. मंत्री नितेश राणे यांनी आपल्या पोस्टमध्ये लिहिलं की, आदरणीय निलेशजी, आपणच काही दिवसा अगोदर महायुतीबद्दल बोलला होता. आता असे आपल्याच मित्रपक्षाच्या पदाधिकाऱ्याला धमकावणे बरोबर नाही. शेवटी आपण महायुतीचे घटक आहोत. आपण नोंद घ्याल अशी अपेक्षा करतो, असे त्यांनी म्हटलं आहे. आता नितेश राणे यांच्या पोस्टला निलेश राणे काय प्रत्युत्तर देणार हे पाहणे महत्त्वाचं ठरणार आहे. मात्र या पोस्टमुळे सिंधुदुर्गातील महायुतीत तणाव वाढण्याची शक्यता आहे.